जोजरा का कोरा भाऊ, काय नाव आहेत ना भाऊ. गुजरातमध्ये दारूबंदी आहे. तेरा सप्टेंबरला नॅशनल लोक अदालत आहे. त्यांना सर्च करताय तिकडे, तिकडे बघितला आणि इथे सर्च करतायत. दाब जीव जाईल एखादा माणसाचा. कसा आहे, खतरनाक ना एकदम. आता जस्ट वगैरे आंघोळ वगैरे केली आणि थोडा आराम वगैरे झालेला आहे मस्त अर्धा पाऊण तासाचा. आणि आता मस्त डायरेक्टली आता जेवूनच इथनं निघूया, कारण विचार करूनच इथे थांबलेलो की आंघोळ पण करायची, आराम पण करायचा आणि डायरेक्टली फ्रेश होऊन जेवून निघायचा. तर चला बघूया का जेवण वगैरे काय इथे जर दालबाटी असेल तर मग आपण दालबाटी मागूया जेवायला, नाहीतर मग तसं डायरेक्टली काहीतरी खाऊन लगेच निघूया. चला मग आपल्या या दुसऱ्या भागाला रिटर्नच्या सुरुवात करूया डायरेक्टली बँड्रापर्यंत. चला, फक्त हाच वैशिष्ट्य असतो की या ठिकाणी मस्त जरा पार्किंग असते आणि मस्त की जरा जेवायची चांगली सोय असते. चला आतमध्ये जाऊया डायरेक्ट जेवायला. हो, या हॉटेलमध्ये आलेलो आणि माझे कपडे बघून त्या लोकांनी डायरेक्टली मला मेनू कार्ड दिला. <laughs> मैं ॲक्च्युली त्यांना बोललो, भाई मैं कुछ कार वगैरह नहीं लेके आया हूँ, मैं आया हूँ भाई मेरा गड्डी लेके. ते बोलले की ठीक आहे ठीक आहे भाई, तू ड्रायव्हर आहे क्या? बोलो हां भाई. सांगितलं आपण एक मस्त की भेंडी मसाला आणि दोन चपात्या. बघूया राईस पण आपल्याला खायचा आहे, पण भाऊ इथून जरा फुल जेवूनच जाणार, आता कुठे थांबायची गरज नाही. इथे ॲक्च्युली विचारला तर ते बोलले की दालबाटी, तर ते बोलले की दालबाटी इथे भेटत नाही. तर मला जयपूरमध्येच खायची होती दालबाटी. ठीक आहे, विषय सोडून देऊ दालबाटीचा. जे भेटते नशीब ते आपलं आहे, आणि जे नाही भेटत होता ते जयपूरला खायला. <laughs> चला मस्त खाऊन घेऊया. हं, भाऊ ते घर नाही जे आपली आई वडील आणि आपण जेवण घ्यायला, ते ते आपला आपणच घ्यायचं असते. भले जरी ते लोक आपल्याला पैसे घेत आहेत, आपण आपल्या मर्यादेत राहायचं, बरोबर ना. ॲक्च्युली मी बरोबर त्या रस्त्याने गेलो ना तेव्हा मी भेंडी मसाला खाल्लेला, पण आत्ता मला ती आवडली. जरा तर जरा खाऊन बघूया भेंडी मसाला कसा आहे इथला स्पेशल. मी त्याला सांगितलं असं पण रोटी को मतलब ऑइल मत लगा. इथे जसं आपण सांगू तसं ते लोक आपले ऐक अशा ऐकतात. पण आल्या आल्या एक मो लय मोठा जोक झाला. त्यांनी असे माझे कपडे बघितला आणि मला ते डायरेक्टली मेनू कार्ड दिला. <laughs> जेवायला मटणासारखी बनवले, मटणासारखी. तुम्हाला माहिती आहे आता श्रावण सुटला आहे, आता घरी जाऊन तुम्हाला माहिती आहे डायरेक्ट असं वाटतं कधी जातोय घरी आणि देवाच्या पाया पडतोय आणि नंतर आपला श्रावणाला राम राम करतोय. बढिया ना.
बहुत ते बिचारे पाठीमाग ना बोले व्हिडिओ निघाल रहा क्या? मी बोललो, हा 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 चला भाऊ, मस्त झालं जेवण. बघा पाचच्या या मस्त की हॉटेल नाही, धाबाचा ॲक्च्युली ड्रायव्हर लोकांसाठी आहे. पण त्यांनी माझे कपडे सगळे बघून त्याला असं वाटलं की मी मोठी कुठेतरी कार घेऊन आलो, फॉर्च्युनर वगैरे. <laughs> चला निघूया आता इथनं. थोडेसे फार नॉर्मल जे कपडे होते ते थोडेसे धुतले नॉर्मल वगैरे आपले जे पाण्याने फक्त पिळलेत. तर चला आपल्या प्रवासाला निघूया आता इथनं डायरेक्टली. चला निघालो आता इथनं. बरोबर आहे उदयपूर, एकशे तीस किलोमीटर उदयपूर आहे. जाम लागला जाम. आता गंगराला आहे आपल्याला, बायपास लागला आता परत पुढे. आणि जोजरा का खोरा पुढे गावाचं नाव आहे, जोजरा का खोरा. भाऊ काय नाव आहेत ना भाऊ. तर इथे तरी नावं जरा एकदम बरे वाटतात वाचायला वगैरे, पण जी ती जी साऊथची नावं आहेत अशी पूर्ण ओळी असते ओळी याची वरची ती पंचवीस पंचवीस भाऊ नावं असतात त्यांची. काय बोलणार भाऊ आता. चला जॉर्ज जोजरा का खोराला आपण क्रॉस करूया. आणि भाऊ इथे फुल तस्करी झाली बघा, दिसते ये बरोबर आरजेची गाडी. भाऊ फुल ओव्हरलोड काढतात चालतात भाऊ, फुल ओव्हरलोड. आणि आर जे चौदा ह्या गाडीचं नाव लक्षात ठेवा भाऊ, नाद नाही करत कोणी ते. आणि हे लोक ना भाऊ आर टी ओला पण घाबरत नाहीत आर जे चौदावाले. तुम्ही जर ओळखला असाल मी कोणत्या डिस्ट्रिक्टबद्दल बोलतोय, आर जे चौदा कुठे आला तर मला नक्की कमेंट करून सांगा. भाऊ फुल ओव्हरलोड चालतात भाऊ. आणि बावीस टायर नागिन करतात, नागिन अशी आपले जे नाशिकवाले करतात तसे <laughs> नाद ना करायचा भाऊ आर जे वाल्यांचा. ओ चित्तोडगड आठ, कपासान, अहमदाबाद आणि मुंबई. भाऊ भाऊ अजून लय लांब आहे हो मुंबई, ते लय लांब आहे बा. आता इथे बोलूया चित्तोडगड, कपासन, उदयपूर. उदयपूर बरोबर साधारण एकशे पंधरा किलोमीटर राहिलेलं आहे. नाही नो तो बघत होतो त्या साईडला रस्ता गेलाय तो आहे बरोबर चित्तोडगड, म्हणजे राजस्थानचा हा शेवटचा गाव. याच्यानंतर पुढे लागेल बरोबर तिकडे त्या साईडला गेलो तर एम पी लागेल, मध्य प्रदेश. आणि इथून आपण चाललोय ते म्हणजे इथून बरोबर दोन फाटे फुटतात, एक हा गेला चित्तोडगडला आणि हा गेला तो म्हणजे डायरेक्टली उदयपूर. उदयपूर उदयपूरवरनं परत आपल्याला जायचं आहे ते म्हणजे डायरेक्टली गुजरातमध्ये. एक सगळ्यात महत्त्वाची सूचना तुम्हाला देतोय, तेरा सप्टेंबरला तेरा सप्टेंबरला नॅशनल लोक तेरा सप्टेंबरला लागणार आहे. तीन महिन्यानंतर लागते ही प्रत्येक स्टेटमध्ये. तर तुमचा जो चालान आहे जो पाच हजार किंवा दहा हजार किंवा पंधरा हजार जे काय, पण पाच दिवस अगोदर तुम्हाला टोकन दिले जातील. तर तुम्ही लक्षात ठेवा, तेरा सप्टेंबर जर तुमच्या जवळचा कुठचा तो कोण आर टी ओचा जो एजंट असेल तर त्याच्याकडनं तुम्ही ती लिंक पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये त्या तेरा सप्टेंबरला तुमचे चलान पन्नास टक्केमध्ये किंवा चाळीस टक्के तीस टक्के, कधी कधी तुमचे चलान जर जज बोललं की तुमचे चलान माफसुद्धा करतील, हे पण लक्षात ठेवा. तुमचे चलान माफसुद्धा होऊ शकतात, पण जर तुमचा दहा हजार रुपये तुमचा फाईन असेल तर तुम्ही पाच हजारापर्यंत तुम्ही भरू शकता. तर तेरा सप्टेंबर ही तारीख लक्षात ठेवा, लोक अदालत ही तारीख आहे, आठवणीत ठेवा, लक्षात ठेवा. तेरा सप्टेंबरला नॅशनल लोक अदालत आहे. जोर से बोलो जय माता दी. बेरी टेम्पल हो, वरती बघा देवीचं मंदिर आहे. आणि आता बरोबर आपण पोचू उदयपूरला. हे बघा देवळात जायसाठी बघा हा प्रवेशद्वार आहे. चला आता उदयपूरला पोचू. म्हणजे ऑलमोस्ट हा उदयपूरमध्ये झाला, पुढे आपल्याला बायपास लागेल उदयपूरचा. चला
उदयपूर बायपास मित्रांनो, हा बघा लेफ्ट साईडला चालला तो उदयपूर बायपास आहे आणि राईट साईडला घेतो डायरेक्टली सिटीमध्ये. भाऊ ना आपल्याला सिटीमध्ये आपल्याला परवानगी नाही आपली जायची, पण आपण बायपासनी प्रवास करणार डायरेक्टली गुजरात बॉर्डरपर्यंत. भाऊ
भाऊ पोलीस आले, पोलीस त्यांची एंट्री द्यायला. चला एंट्री द्यायला. हे बघा, हा बघा आला बघा सर पुढे. नशीब नाही मागितली एंट्री बाबा. हे बघा असे पण हे वीस रुपये मी काढून ठेवलेले, फक्त वीस रुपये, त्याच्या व्यतिरिक्त वरती पैसे द्यायचे नाही. ते सुद्धा मुंबईत ना बॉर्डर क्रॉस केली गुजरातची, राजस्थानमध्ये एंट्री केली की बरोबर उदयपूरच्या अगोदरच हा हे लावतात, बॅरिकेड लावतात आणि पैसे घेतात वीस रुपये. आता या वीस रुपयाची आपण चहा पिऊया.
करतोय प्रवास तो म्हणजे राजस्थान, आणि राजस्थान हा भारतातील सर्वात मोठा राज्य मानला जातो. राजस्थानची राजधानी ती म्हणजे जयपूर सिटीसुद्धा आपण क्रॉस केली आणि आता आपण आता बरोबर आहे उदयपूरच्या या बायपासला.
एवढा पाणी भरलाय बघा मेन हायवेला. हा बघा हा शेवटचा टोल आलेला आहे राजस्थानचा. पुढेच आपल्याला बरोबर बॉर्डर लागेल. त्या टोलचं नाव बरोबर खोंदिवली. तिथेच आपली गाडी पण एकदा चेक झालेली जाताना, म्हणजे ते एकशे पंच्याऐंशी रुपये टोल. चला आता पहिला डिझेल टाकायला जाऊया भाऊ. पुढे आता आपल्याला बॉर्डर लागेल, पण त्याच्या आधी आपण राजस्थानमध्येच आपण डिझेल टाकून घेऊया.
त्यामुळे टेन्शन येणार नाही काय, म्हणजे पुढे आपल्याला डिझेल बरोबर दोन रुपये आपल्याला महाग पडेल. चला इथे डिझेल टाकून घ्या. गाडी लावलेली पण इथे आता बघितलं तर इथे आता बरोबर बॉर्डर जवळ आहे ना, तर मी त्यांना विचारलं डिझेल किती आहे, तो बोलतो नाईंटी वन. जाताना आपण एटी नाईनने टाकलेला आणि आता झालं नाईंटी वन. भाऊ नको टाकूया त्याच्या. तर बोलला मग विचार केला की आपण डायरेक्टली गुजरातच्या आतमध्ये गेल्यावरती टाकूया की नाही, पर कशाला दोन रुपये वाया घालवायचे, जास्त जाणार नाही डिझेल, तीन एक हजारचा फुल होईल, पण नको दोन दोन रुपये वाचवायचे भाऊ, लक्षात ठेवा. चला निघायत ना पण आता बरोबर पेट्रोल पंपाच्या इथनं निघालो आणि आता बरोबर पोचलो आहे बीच छावा या सिटीचं नाव आहे. जरा पाय दुखा लागला भरपूर, तर त्याच्यामुळे जरा विचार केला की एक पाय जरा दुमडूया, जरा कमरेला जरा आराम देऊया, कारण असा ही स्टेप असल्याने ना थोडीफार कमरेला थोडीफार काय एटी पर्सेंट तर कमरेला पूर्ण आराम भेटतो, लक्षात ठेवा अशी पोझिशन. पण समोर गाड्या नस नसल्या पाहिजे आणि आरामात गाडी चालवायची कमी कमी चार पाच किलोमीटर, जेणेकरून तुमची कंबर पण पूर्ण रिलॅक्स होते. आता पुढे आपल्याला बॉर्डर लागेल गुजरातची. हो हे बघा सीमा समाप्त राजस्थान, म्हणजे राजस्थान संपलेलं आहे आणि आपण आता गुजरातमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण आपली टीपी सुद्धा संपलेली गुजरातची, कारण आपली सात दिवसाची व्हॅलिड होती पहिली, येताना आपण काढलेली ती. आता आपली ती टीपी संपली, त्यानंतर परत आपण एकदा रिन्यू केली आहे परत एकदा. आता मी ऑनलाईन केली तर दोनशे तीस रुपये गेले रिन्यूचे, म्हणजे अजून परत सात दिवस आपल्याला एक्स्ट्रा भेटली. पावसामुळे कोण उभा नाही, नाहीतर मग दिलेलं आहे बोर्डवरती गुजरात पोलीस स्टेशन. काय राहतील भाऊ या पावसामध्ये? हा देव आतमध्ये बसलेत <laughs> नाही तेव्हा ते मध्ये उभे राहतात गाडी चेक करायला, कारण का दारू गुजरातमध्ये दारू बंदी आहे आणि इथे हे लोक बिंदास चेक करतात. त्यांना माहिती आहे राजस्थानमध्ये थोडी दारू इथे बॉर्डरवरतीच आहे राजस्थानच्या, विचार करा वाईन शॉप दारूचा, म्हणून लोक इथे चेक करतात की गाडी कुठची म्हणजे गुजरातच्या गाडीमध्ये कुठची दारू नाही गेली पाहिजे. चला हे बघा गुजरातमध्ये आलो आता. तेव्हा त्या साईडला गाडी लावली आहे आणि पाठीमागे आपण आता जस्ट बॉर्डर क्रॉस करून पुढे आलो. भाऊ जाम म्हणजे जाम पाणी भरला त्या साईडला, रस्ता पूर्ण दिसत नाही अजिबात. आणि एक जण बोलला की पुढे सुद्धा काहीतरी पाणी वगैरे भरलेलं आहे, रस्ता वगैरे पूर्ण जाम आहे. आता इथनंच आपल्याला पुन्हा आपल्याला लेप मारायचा आहे, म्हणजे मडोसावरनं जायचं आहे. मी थांबले चहा प्यायसाठी, बघा आता चहा गरम करतोय.
आपण हे बघा, आपले चॅनल सर्च करतात तिकडे, तिकडे बघितला आणि इथे सर्च करतात. ये लोकेशन कौन सा है? ये गांव का नाम क्या है?
गुजरात नवा मेनपुर.
अच्छा, अभी मोड़ा सा आगे लगेगा ना अंदर जाने के लिए लेफ्ट टर्न. भाई चाय अच्छा बनाया. चल, thank you so much. हा चल बा, चला निघूया भाऊ. हे बघा, बिचाऱ्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला, मग आपण त्याच्याकडनं चॉकलेट वगैरे घेतले, चिक्या वगैरे घेतले. म्हणजे आता आता थांबायची काही कुठे गरज येणार नाही. आपण इथं बरोबर मोडासाची इथनं बरोबर आपण लेफ्ट मारणार आहे. हो भाऊ, या पावसाने वाट लावली पाठीमागे. <laughs> चला, हा पाऊस मला असं वाटते कंटिन्यू होणार, तर आपण काच वगैरे जरा पुसून घ्या, कारण आता भाऊ अभी इसका कमाल आहे भाई, कारण का हे नसतील तर काय भाऊ टेन्शन. हे बघा, हात घाण बघा किती आले. चला निघूया तर डायरेक्टली. बरं, सात आठ किलोमीटरवर आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं आहे. चला निघालोय. बघा लाईट सुद्धा लागली आहे. आपण पहिला मोडासाच्या इथे आतमध्ये जाऊया, सिटीच्या इथे, आणि तिथे जाऊन डिझेल भरूया, फुलच करूया गाडी. बघा आपण हा राईट न मारता डायरेक्टली लेफ्ट नाही बघा चाललोय डायरेक्टली मोडासाच्या दिशेला. हा राईट गेला डायरेक्टली ब्रिजवरती, तो डायरेक्ट जाईल अहमदाबादला, नंतरला वडोदरा. हा पण रस्ता तिथूनच जॉईंट होतो, पण हा भाऊ पैसे वाचवतो, त्याच्यामुळे गरीब लोक आणि दोन पैसे कमवणारे लोक <laughs> इथून जातात लेफ्टनी. हे बघा सगळे बहुतेकशे गाड्या मोठमोठ्या तिथूनच चालल्या. आणि हे मला असं वाटते खूप लांब ना मी यांची पदयात्रा बघतोय. हे कुठेतरी देवाच्या ठिकाणी चालल्यात मला असं वाटते, मंदिरात वगैरे. आपण कसे मुंबईतनं पालख्या निघतात शिर्डीला वगैरे, तसं ह्यांचा बघा, ह्यांचा काहीतरी कुठेतरी देवाच्या ठिकाणी चालल्यात वाटतं. हे बघा, हे इथे जेवणाच्या वगैरे असायला सोय. चला हे बघ, इथनं राईट टर्न मारला. हा इथे लिहिला गोधरा वन ट्वेंटी सेवन आणि वडोदरा दोनशे काहीतरी होता वाटतं. कारण काळोख झालाय ना आता, माझ्या जरा डोळे मिचका लागलेत, लक्षात ठेवा. जसा जसा काळोख होतो तसे बॅटरी डाऊन होते माझ्या डोळ्याची. <laughs> इथे थोडेसे फार आपल्याला खड्डे तर भेटणार, पण भाऊ या रोडवरती टोल अजिबात नाही बारक्या गाड्यांना. चला फक्त एक खड्डे फक्त वाचवायचे आता. चला भाऊ टाकी फुल करूया भाऊ, कारण हा डिझेल आपण टाकलेला बरोबर बिलासपूरच्या इथे हरियाणामध्ये. तर नो हे बघा डिझेल टाकून निघालो, बरोबर चार हजार त्र्याहत्तर रुपयाचा डिझेल बसलाय. हरियाणामध्ये सुद्धा टाकलेला बिलासपूरला बरोबर चार हजार रुपयाचा, आणि इथे सुद्धा चार हजार. म्हणजे आपली गाडी आता इथनं बरोबर मुंबई आहे पाचशे अठ्ठावन्न किलोमीटर, म्हणजे आपली गाडी आठ हजारामध्ये मुंबईत पोचते.
हो, तर बरोबर आपण आलोय मोडोसाला. बघा, राईट साईडला हा मोडोसाला गेला आणि हा लेफ्ट मारला तर डायरेक्टली गोंद्रा आणि मग नंतर मुंबई. मी आता हाय बरोबर गोधराला. हे बघा, हा गोधराचा बायपास आहे का माहीत ना मला. मला हा असं वाटतं की मॅपने हा सिटीमधनं घेऊन आला. आता वाजलेत रात्रीचे बरोबर दहा वाजून गेलेत, म्हणून आपल्याला इथे एंट्री भेटली, नाहीतर मुश्किल होतं. हे बघा ना, हा संपूर्ण हा ब्रिज आहे गोधराचा, हा खाली रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला दिसत काय माहीत नाही, पण जरा रात्रीचा आहे त्याच्यामुळे हा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम होणार तर तुम्हाला माहिती आहे. बघा, आलो बाबा एकदाचा. कुठे ते नवसाला पावलेले खड्डे आणि कंबरडा वगैरे सगळा मोडून घेतला भावांनो. जाम म्हणजे जाम त्रास झाला आता ह्या थोडासा आणि हलोलच्या रस्त्याला. आता ना काय एवढा वाटला नाही, पण तुम्हाला माहिती आहे एकदा नवस दिल्यावरती ते नवस फेडायला लागते. तसेच नवस फेडून आता खड्ड्यांचा. हे बघा, आता आपला हा आलेला आहे नॅशनल हायवे फॉर्टी एट, वडोदरामध्ये आपण पोचलो आहे. त्याची काय अपडेट काय माहीत नाही भाऊ, काय रस्ता कुठे काय. हे बघ, इथेच बघा खाली बघ केवढा मोठा खड्डा आहे. एखाद्या माणसाचा अबय एक जीव जाईल एखाद्या माणसाचा भाई, म्हणजे आयुष्यात हा नसता कधी सुधारणार नाही. बघा, चांगला तर लागलो आपण हायवेला. चला मंडळींनो, आता खूपच वेळ झालेला आहे, वाजले तर बरोबर पावणे एक झाला आणि कंटिन्यू आपण गाडी चालवतोय. आता करूया जरा आराम, भरपूर झोप येते. चला, हॉटेल सा सहारा.